बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड शहरामध्ये अनेक समस्या आहेत. शासन प्रशासनानं कुठलीच दखल घेतली नाही असा आरोप बीडच्या समाजसेविकेने केला आहे. बीड शहरामध्ये रात्री लाईट नसते, वेळेवर नागरिकांना पाणी दिलं जात नाही, त्याचबरोबर रस्त्यावर कचऱ्यांचे ढीग साचलेत आणि रस्त्यावर यायला जायलासुद्धा रात्री अपरात्री मुलींना, विद्यार्थ्यांना, वयोवृद्धांना जायलासुद्धा अडचण निर्माण होती आहे. त्याचबरोबर रस्त्यावर फिरत असणारे मोकाट कुत्रेसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यांचं जे काही जनजीवन आहे ते सुद्धा विस्कळीत होताना पाहायला मिळत आहे. बीडच्या समाजसेविका रुपाली देशपांडे यांनी जिल्हाधिकारी आणि नगरपालिका प्रशासनाला निवेदन दिलं आहे. येणाऱ्या काळात तात्काळ सुधारणा करा, अन्यथा लोकशाही मार्गानं रस्त्यावर उतरावं लागेल असा इशाराही दिला आहे. तर बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा यांनासुद्धा त्यांनी निवेदनात म्हटलंय, तुम्हीच पहा काय म्हटलंय ते.
सगळ्या सामान्य लोकांना, सगळ्या लोकांना अ, आवाहन करत होते, तर त्यांच्याकडून काहीच रिप्लाय नाही आला. ही सगळ्यात मोठी शोकांतिका. कारण का म्हणजे ह्या माणसांना ह्या खड्डे असतात, पाण्याचा प्रॉब्लेम असतो, तरी ही माणसं रस्त्यावर उतरत नाहीत. ही एक सगळ्यात मोठी शोकांतिका. आणि दुसरी गोष्ट स- दुसरी गोष्टीचं शोकांतिका म्हणजे ज्यांना निवेदन द्यायला जायचं असतं ते खुर्चीवरच नसतं. मग आम्ही सांगायचं कोणाला हाच प्रश्न राहिला.
नेमक्या काय समस्या आहेत बीडमध्ये सध्याच्या स्थितीला?
अ, सध्याच्या स्थितीला काय आहे की खूप कचरा झालाय, ठिकठिकाणी इतका कचरा आहे. तो कचरा व- वयस्कर माणसं, लहान मुलं आणि आपण सुद्धा यांना तो खूप घातक आहे. त्याच्यावरच गाई, अ, कुत्रे वगैरे प्लास्टिक खातात. काही काही मोठे मोठे जे कचरा आहेत तर अ, त्या कचऱ्यावरच अ, प्राणी मरून तिथं टाकतात, पडले जातात. या गोष्टीचा आज आम्ही अंधारे मॅडमकडे आलो होतो, त्यांनी मला वेळ दिला होता, पण अ, त्या आलेल्या नाही आहेत नेहमीप्रमाणेच. आ, म्हणून मग आम्ही कदम साहेबांना अ, का- निवेदन दिलं. त्यांना सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या. त्यांना व्य- कदम साहेबांना सांगितलं की असे असे कचरे, तर त्यांनी आम्हाला आम्ही आत्ताच कचरा काढलाय ह्याचे तीन चार क्लिप दाखवल्या. हा क्लिप तीन चार आहेत अ, शासनाकडं, पण त्याच्या हजारो प्रिय क्लिप कुठे आहेत त्या आमच्याकडे आहेत ना, की आजूबाजूच्या आहेत, जिथं मुली जातात रात्री ट्युशन सुटल्यावर म- मुलींना जावं यावं लागतं, अ, पाल पालकांना सुद्धा, महिला पालकांना सुद्धा यावं ग- जावं लागतं. अशा ठिकाणी जर का लाईट नसतील तर काय उपयोग आहे? विशेष म्हणजे की दिवसा हे लावतात आणि रात्री हे बंद असतात, हे कुठलं नाही माहिती. हे आत्ता पाठक सर नवीन आलेत, तर ह्या सरांकडून खूप अपेक्षा आहे जिल्ह्याला की सर हे काहीतरी करतील. त्याच्या आधी मी एक पोलीस खात्याचा ट्रॅफिक पोलीसचा मुद्दा मांडला होता आणि तो मीडियामध्ये गेला होता. तर तो मुद्दाही सरांनी त्याच्यात म्हणजे त्याच्यावर काम केलेले दोन मुद्द्यावर असं सरांनी नमूद केलं. म्हणजे याचा अर्थ ह्या ज्या गोष्टी आहेत, सर्वसामान्य जनता ही प्रश्न मांडती, ती अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचली जाते, सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. पण मग फक्त मध्ये काय तफावत आहे की जेणेकरून त्या त्यांच्या केलेल्या सोयी आम्हाला डोळ्यांना दिसतच नाही. आम्हाला फक्त कचरा दिसतो, घाणेरडं बीड दिसतं, सगळ्या गोष्टी दिसतात. तर मग या सगळ्या गोष्टींचं त्या त्या अधिकाऱ्यांनी उत्तर द्यावं एवढीच अपेक्षा आहे. ज्याचे बॅनर लावले जातात त्याला महिना पन्नास साठ हजार कमवून घेतो का, तर त्याची जाहिरात होते.
बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, यांच्याकडे काय मागणी असेल?
काहीच नाही. स्टार्टिंगला ह्यांच्याकडं हीच मागणी असेल सगळ्या महिलांची आणि सगळ्या लोकांची की इथं सगळ्यात महत्त्वाचं कचरा हटवा, वेळोवेळी कचरा कुंड्या द्या, त्याच्यानंतर ओला कचरा आणि सुका कर्जाचा क कचऱ्याची विल्हेवाट लावा, ही एक. दुसरी गोष्ट म्हणजे की पाणी प्रॉब्लेम, ज्या एरियामध्ये सहा तास पाणी सोडतात त्याच्या दुसऱ्याच बाजूच्या एरियामध्ये ते फक्त दोनच तास असतं. म्हणजे पाण्यातही असा भेद कशामुळं? पाणी तर लागणारी गोष्ट आहे, पाण्याशिवाय मरणारे माणसं आपण भरपूर बघितलेले आहेत, पण पा पाणी नाही अशा काय म्हणतो आपण तफावत कशामुळं?
नमस्कार, मी सोनल पाटील, अध्यक्ष तेजस्विनी ग्रुप. अ, आज मी या ठिकाणी अ, रुपाली देशपांडे मॅडम यांनी जे बीड स्वच्छतेचं खूप मोठं अभियान हाती घेतलं आहे, तर त्याच्यामध्ये फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपलं योगदान म्हणून मी आज ह्या ठिकाणी आलेली आहे. आणि अ, खरोखर बघितलं तर बीडमध्ये अ, आपण ज्यावेळेस अ, इतर जिल्ह्याच्या ठिकाणी जातो तिथे लिहिलेलं असतं की सुंदर माझं शहर, पण ज्यावेळेस आपण बीडमध्ये येतो तर सगळीकडे घाणच घाण दिसते. तर तिथे आल्यानंतर असं वाटतं की घाणच घाण माझं शहर. म्हणजे खूप वाईट वाटतं की आपण जिल्ह्याच्या ठिकाणी असताना देखील इथे जिल्ह्याच्या सुविधा नाही आहेत, इथे लाईट नाही आहे, इथे नळ नाही आहे, पाणी नाही आहे, कचरा टाकण्यासाठी जागा नाही आहे. म्हणजे अ, खूप सामान्य जनतेमध्ये खूप मोठा प्रश्न आहे की कचरा कुठे नेऊन टाकायचा, पाणी कुठून आणायचं. ठीक आहे, ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांनी बोर घेतात, नळ घेतात, पण ज्या गरिबांना की एक वेळेचं खायचं पण त्यांना भेटत नाही त्या लोकांनी कुठे जायचं? त्यांनी तुम्ही जो उघड्यावर कचरा टाकताय तर त्या लोकांनी कुठे झोपायचं? म्हणजे हा खूप मोठा प्रश्न आहे बीडमध्ये स्वच्छतेचा. आणि नगरपालिका असेल, प्रशासन असेल, त्या सगळ्यांनी ह्या मुद्द्याकडे खूप जातीने लक्ष देणं आणि त्या प्रश्नांचं आमचं अ, म्हणजे आम्हाला त्या प्रश्नांचं समाधान करून देणं. समाधान म्हणजे आम्हाला कागदी नाही पाहिजे, आम्हाला ते त्यांनी रिअल लाईफमध्ये त्यांनी आम्हाला स्वच्छतेचं अभियान राबवून दाखवावं आणि आमचे प्रश्न सॉल्व्ह करावे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर सत्तर वीस चारशे तीस चारशे एक्केचाळीस.